वाघोली पोलीस स्टेशन, पुणे शहर. चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून करणाऱ्या आरोपी केले जेरबंद. दिनांक 6/10/2025 रोजी लाडबा वस्ती, केसनंद, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे राहत्या घरी आरोपीच्या पत्नीला त्याच्या पती नामे बिरप्पा शंकर खांडेकर, वय वर्ष 50, राहणार लाडबा वस्ती, केसनंद याने चारित्र्याच्या संशयावरून शिवेगाळ करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने लाकडी दांडक्याने डोक्यावर व नाकावर मारून गंभीर जखमी केले. सदरबाबत त्यांचा मुलगा याने दिलेल्या फिर्यादीवरून वाघोली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 551/2025, भारतीय न्याय संहिता कलम 103, 109, 351(2), 352 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. नमूद गुन्ह्यातील जखमी महिला यांच्या औषधोपचार दरम्यान मृत्यू झाला असून नमूद गुन्ह्यातील भारतीय न्याय संहिता कलम 103 प्रमाणे कलम वाढ करण्यात आलेली आहे. दाखल गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार अशोक शेळके, पांडुरंग माने व महादेव कुंभार यांनी कासारवाडी, पुणे या ठिकाणी आरोपी असल्याबाबत माहिती मिळाली. त्यांनी सदर ठिकाणी जाऊन तेथे सापळा रचून आरोपीस ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ केदार करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, पुणे शहर मनोज पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 4, पुणे शहर सोमय मुंडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग, पुणे शहर श्रीमती प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघोली पोलीस स्टेशन युवराज हांडे, पोलीस निरीक्षक आसाराम शेटे यांच्या सूचनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ केदार, तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल, पोलीस अंमलदार बाबासाहेब मोराळे, राम ठोंबरे, प्रदीप मोटे, मंगेश जाधव, सुनील कुसाळकर, समीर बोर्डे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, दीपक कोकरे, साईनाथ रोकडे, प्रीतम वाघ, शिवाजी चव्हाण, मारुती वाघमारे, अशोक शेळके, अमोल सरतपे, गहिनीनाथ बोयणे व महादेव कुंभार यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.